नमस्कार मित्रमंडळींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाणी पिण्याचा माठ घरात जर योग्य दिशेला ठेवला असेल तर घरात कधीच पैशाची कमतरता जाणवत नाही. तसेच पाणी पिण्याचा माठ योग्य दिशेला योग्य कोपऱ्यात ठेवला तर घरातला वास्तुदोषसुद्धा नाहीसा होतो आणि माठातलं पाणी पिण्याचे आरोग्यदायी भरपूर फायदे आहेत. मग असा हा आरोग्यदायी माठ जर आपल्याला खरेदी करायचा असेल तर तो कोणत्या दिवशी खरेदी करावा, तसेच घराच्या कोणत्या दिशेला कोणत्या कोपऱ्यात ठेवावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. मंडळी, उन्हाळा सुरू झाला की सगळेजण माठ खरेदी करतात, कारण माठातलं थंडगार पाणी पिण्याची मजा कुठलीच नाही. सध्याच्या युगात फ्रीज, वॉटर कूलर असले तरीसुद्धा माठातल्या पाण्याची मजा काही औरच असते, नाही का? बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की माठ खरेदी करण्याचा शुभ दिवस, शुभ मुहूर्त कोणता आहे? तर तुम्ही कोणत्याही सोमवारी चांगल्या दिवशी माठ खरेदी करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माठ खरेदी करून आणाल त्या दिवशी तो साध्या पाण्याने भरून ठेवा. नंतर त्या माठाची पूजा करा आणि मग दुसऱ्या दिवशी तो माठ पिण्याच्या पाण्याने भरा. हा पाणी भरलेला माठ योग्य दिशेला ठेवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण तरच त्याचे चांगले परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर घरात काही दोष असतील तर ते सुद्धा निघून जातात. वास्तुशास्त्रानुसार पिण्याच्या पाण्याचा माठ जर तुम्ही ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवला तर त्याचे तुम्हाला चांगले लाभ दिसून येतात. तसंच घरात सकारात्मक ऊर्जाही चांगली राहते. त्याचबरोबर घरात पैशाची कमतरताही जाणवत नाही. हा माठ कधीही रिकामा ठेवू नका, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कमीत कमी अर्ध्यापेक्षा जास्त भरलेला तर तो नेहमीच असावा. बऱ्याच वेळेस असं होतं की नवीन माठ घरी घेऊन येतो आणि त्याचा उपयोग सुरू करतो. काही दिवसातच या माठाला तडा जातो आणि त्यामुळे आपल्याला वाईट वाटतं, काही अघटित घडेल अशी शंका मनात येते. जर वारंवार माठाला तडे जात असतील तर घरात वास्तुदोष असण्याची शक्यता असते. तसेच बरेच लोक माठ बदलतात आणि जुना माठ फोडतात. तसं कधीही करू नये. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या बागेत किंवा कुंड्यांसाठी करू शकतात. आपल्या घरातील उत्तर किंवा ईशान्य दिशेला माठ ठेवायला जागा नसेल तर तुम्ही तो इतर कुठल्याही दिशेला ठेवू शकता, दक्षिण दिशा सोडून. पण ज्या ठिकाणी गॅस किंवा चूल पेटवतो तिथे किंवा ज्या ठिकाणी ज्वाला पेटवता अशा ठिकाणी माठ ठेवू नये. त्यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर जाते अशी मान्यता आहे. म्हणजेच थोडक्यात काय, आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. दक्षिण दिशेला माठ कधीही ठेवू नका, कारण दक्षिण दिशा नकारात्मक दिशा आहे, ती यमाची दिशा आहे. त्यामुळेच या दिशेला माठ ठेवल्यास पाण्यात सुद्धा नकारात्मकता येऊ शकते आणि असं पाणी पिल्याने आपल्या घरात सतत वादविवाद होण्याची शक्यता असते. जर ईशान्य किंवा उत्तर दिशेला जागा नसेल तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला माठ ठेवू शकता. मित्रांनो, माठाचे सुद्धा काही ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगितले जातात. जसं की घरात कुणाला मानसिक ताणतणाव असेल तर त्यांना माठातल्या पाण्याने झाडाला किंवा रोपाला सलग काही दिवस पाणी द्यायला सांगितलं जातं. या उपायाने मानसिक तणावातून मुक्ती मिळते. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार काय लाभ होतात मातीच्या माठाचे. पण या व्यतिरिक्त सुद्धा आरोग्यासाठी मातीचा माठ वरदानच म्हणावा लागेल. अनेक फायदे मातीच्या माठातील पाणी उन्हाळ्यात पिण्याचे आहेत. त्यामुळे उष्माघातापासून बचाव होतो. त्याचबरोबर माठातल्या पाण्यामध्ये अनेक खनिज आणि जीवनसत्व असतात, जे तुमच्या शरीरातील ग्लुकोजची पातळी वाढवण्याचं काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा इतर काही गोष्टीमध्ये पाणी साठवतो, प्लॅस्टिकच्या बाटल्या असतील किंवा इतर काही, त्यामध्ये पाणी अशुद्ध होण्याची शक्यता असते. पण माठातलं पाणी मात्र नेहमी शुद्ध राहतं आणि ते पिल्यामुळे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. जसं की माणसाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर तुम्हाला सतत अशक्तपणा वाटत असेल तर माठातलं पाणी आवर्जून प्यायला सांगितलं जातं. शरीरातील लोहाची कमतरतासुद्धा या पाण्याने दूर होते. माठातलं पाणी पिल्याने भरपूर लोह मिळतं. त्वचेशी संबंधित आजार होत नाही. त्याचबरोबर केस गळणं, पिंपल येणं यासारख्या गोष्टी अलीकडे भरपूर पाहायला मिळतात आणि या सगळ्यावर उपाय आहे माठातलं पाणी पिणे. पाणी आपल्या शरीरात महत्त्वाची भूमिका बजावतं. 70% आपल्या शरीरात पाणी असतं आणि म्हणूनच ते पाणी आपण कशा प्रकारचं पितोय याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मान्य आहे, तुमच्याकडे वॉटर प्युरिफायर असेल, काही हरकत नाही. तुम्ही त्या वॉटर प्युरिफायरमधलं पाणी माठात भरून ठेवू शकता. तुमचा पाण्याचा माठ तुमच्या पाण्याचा गुणधर्म नक्कीच वाढवतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माठातलं पाणी पिल्याने सर्दी अजिबात होत नाही. आपण जेव्हा फ्रीजमधलं पाणी काढून पितो तेव्हा घसा धरतो किंवा सर्दी होते, अशा प्रकारच्या अनेक समस्या बघायला मिळतात. पण माठातलं पाणी पिल्यानंतर सर्दी होत नाही. धन्यवाद.